महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये एकामागून एक महिला आणि बालिकांवर अत्याचारांच्या घटना घडल्या आहेत. त्यात आता पालघरच्या ताज्या घटनेची भर पडली आहे. पालघरमध्ये एका 10 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. हे दोघेही तिशीतील तरुण आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार 2 सप्टेंबर रोजी ही घटना घडली असून आगामी गणेशोत्सवानिमित्त गणेशाच्या मूर्तीची मिरवणूक पाहून घरी निघालेल्या या मुलीला दोन तरुणांनी अडवले. हे तरुण तिला ओळखत होते, कारण ते एकाच भागात राहण्यास आहेत. या दोघांनी तिला बोलण्यात गुंतवले आणि जबरदस्तीने निर्जन स्थळी नेले. त्यानंतर त्यांनी तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिला त्यांनी काही वेळ डांबून ठेवले. पण मुलगी अद्याप घरी आली नाही म्हणून तिच्या पालकांनी तिचा शोध सुरू केला. पण जेव्हा ती रात्री 10:30 वाजता घरी आली तेव्हा तिच्या पालकांना धक्काच बसला, कारण तिच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते. तिच्या प्रायव्हेट पार्टवर रक्ताचे डाग होते. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये एकामागून एक महिला आणि बालिकांवर अत्याचारांच्या घटना घडल्या आहेत. त्यात आता पालघरच्या ताज्या घटनेची भर पडली आहे. पालघरमध्ये एका 10 वर्षाच्या मुलीचे अपहरण करून तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. हे दोघेही तिशीतील तरुण आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार 2 सप्टेंबर रोजी ही घटना घडली असून आगामी गणेशोत्सवानिमित्त गणेशाच्या मूर्तीची मिरवणूक पाहून घरी निघालेल्या या मुलीला दोन तरुणांनी अडवले. हे तरुण तिला ओळखत होते, कारण ते एकाच भागात राहण्यास आहेत. या दोघांनी तिला बोलण्यात गुंतवले आणि जबरदस्तीने निर्जन स्थळी नेले. त्यानंतर त्यांनी तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिला त्यांनी काही काळ डांबून ठेवले. पण मुलगी अद्याप घरी आली नाही म्हणून तिच्या पालकांनी तिचा शोध सुरू केला. पण जेव्हा ती रात्री 10:30 वाजता घरी आली तेव्हा तिच्या पालकांना धक्काच बसला, कारण तिच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते. तिच्या प्रायव्हेट पार्टवर रक्ताचे डाग होते.